हाय नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, काम लावल्यात काम. काय काय चाललंय काम? मच्छराची बेट आणून इथं का ठेवली?
मच्छर मारत होतो.
कपड्याच्या घड्या करायच्या चालल्या ते पुरीच्या. एक करती मस्त पैकी अशी टोमॅटोची चटणी. याच्यात झाकण टाक. कच्ची हळद नाही टाकली काय?
टाकली ना, लय नाही टाकली.
इतकी लय टमाटे चटणी कशाने केली?
उद्या पण खाता येईल.
उद्याच बघती ही तर कस काय व्हायचं.
राहिली तर खाय खाता येईल.
टमाटा चटणी. सकाळी केलं तर डाळ बटाटा, डाळ बटाटा केला होता, डाळ बटाटा. काय चाललं? हा
मम्मी, मला लय अभ्यास आहे.
हा मग मी जाते शाळेत, तू राहा घरी. हा
मला लय अभ्यास आहे.
मी जाऊ का शाळेत?
हा मग.
नको, मी जाते.
होय, मी येत जाईन उद्यापासून कॉलेजला.
हो.
अलीकडे मी उतरत जाईन आठवीला तुझा कॉलेजला. मैं कॉलेज कुमारी हूँ. Done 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 done. तर लावले ती हो का काम इके ह्यांना बराबर. एक करती कपड्याच्या घड्या ठेवू पटा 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 पटा.
गावात.
शाळेतनं वाढू झाला आले ते लय वरडायला होते ते भावा बहिणीनं. पाच वाजता आले ते. ते का कशा हाना माऱ्या ते आहे का?
मला देते अशी मागून.
हळूच खोड्या करते त्या हळूच एकीमेकीच्या. ठसका लागला.
होय, सांग बर का.
ए अग गप्प ना. तिथं आल्यावर झिपुरड्या दोन्ही बी धरून उपसून काढीन शेंड्या. ती किचनचा दरवाजा आतमधून लावून शेंड्या धरून उपसाव्या लागतील तिच्या तवा जाग्या बी.
ओ गायब.
आणि जिथं पुस्तक घेईल ना तिथं ठेवती. तिथं जर सोप्यावर सोपाचं दप्तरच ठेवाय केलाय पेशलच
ठेवला की खाली आता.
दप्तर हो का, वह्या पुस्तक हो का कुठं बी हायत. आता जोपर्यंत ह्या शाळेतून घरी नव्हत्या ना आल्या भाऊ बहिणीनं, सगळ्या रूम एकदम स्वच्छ आणि क्लिअर खट होत्या टकाटक मध्ये.
ऐ पिलू ताई, ऐ, ऐ!
आता दोन ते तीन तासात दोन ते तीन तासात सगळ्या रूमांचा सगळी जिकडं तिकडं असा राडा रपाटा घाण. आणि मग मला ही असली घाण गुण बघितली ना की मग माझं लय टाळकं फिरत.
ऐ, मम्मी, पिलू ताई,
हे केलं काय म्हणतात ते टमाट्याच्या चटणीच ठसका लागला, ठसका नरड्यात आला पार ठसका. काय होतंय लय पुरी आहेत ना तो का कसं चाललंय हे का? तिथं येऊ काय मी? तिथं येऊ येऊ येऊ
ठेव ना दारीला. जा. काय नाही डोकं खायला.
आण चांगल्या पायपानी.
काय ग लावल्यात नाटक?
तिला म्हणते पप्पाचे कपडे ठेवू.
पण माझ्याच मागं काय बरं लागती मम्मी ती.
जा तू ठेव, जा खुर्चीवर बस, खुर्ची बसून ठेव.
माझा हात पुरत नाही म्हणून.
काय ग तीच गावली काय तुला कपडे ठेवायला?
मला वर ठेवता येत नाही, हात पुरत नाही.
खुर्ची उभा राहा.
तिला खुर्ची बसलेली तू. तू खुर्ची बसलेली.
हा मग आता गेली की मोकळी जा. अरे पाचशे पन्नास डोक्याला चाप लावून.
मम्मी आपण तिथे म्हणते हाणायला पाहिजे होती.
आपू दीदीला छानीन काना काना येऊन तिथं बदा बदा बदकवीन. ए रापू दीदी काय आहे बघू, काय हे लिहिलं या?
गणित आहे.
मी तर गणितात लय ही होती भाऊ बहिणीनो कच्ची. मला ही गणित काहीच कळाना झालंय काय आहे ती.
ती शिकवल्या शिकाय शिकवल्याशिवाय कसं काय कळलं?
माझ्यासाठी गणित विषय हो सगळ्यात बेकार विषय होता, मला आवडत नव्हता गणित, इंग्लिश माझ्यासाठी कोणताच विषय चांगलं नव्हतं. पण आता मला त्या विषयाचं महत्व कळतंय भावा बहिणींनो. त्यावेळेस आहे ना, म्हणजे आता कसं आहे शिक्षणाला मस्त आवड होती बरं का, पण ती गणित काय माया पटापट.
शाळेत असल्यावर लेकरांना बोरिंगच वाटतं, पण ज्या वेळेस वेळ निघून जाते ना त्यावेळेस त्या शिक्षणाचं महत्व समजतं, बरोबर का नाही भावा बहिणी?
आली तू का अभ्यास लय होता तिला.
कर ना अभ्यास आता.
मला लय कंटाळा आलाय.
झोप मग जा, आगाव गोदाडी घेऊन.
नको झोपायचं जाऊ कपडे मला.
माझा लय हात दुखायला लागलाय म्हणून मी आले बाहेर.
लय अवघड आहे लेकरांचं. <coughs> लय ठसका लागला बाय भावा बहिणीनं. गपकी
काय?
तू एक लईच ग झाली, तुझं तर असं तोंड हाण्या वाटतंय ना मला, असं वाटतंय कना कन कना कन दोन चार ठोक टाकावं तुला.
नुसती इकडे इकडे चिटका येते, एवढी मोठी जागा आहे.
आणि तुला नाही काय इकडे जागा? हा
मी हाय इथं बसलेले आले आणि ती इकडे इकडे सरकत आहे.
पण मी इथंच आधीची, तूच मला फेकून बसली.
अय बाया.
जा एकदा टमाट्यात चटणी हलवून ये जा, पळ.
कमी गॅसवर ठेवली.
कमी गॅसवर ठेवली पण हलवून येऊ दे की वरची कच्ची राहील आणि खालची शिजन.
लय नको ओरडू जाय.
काय लय नको वरडू म्हणजे नाकाच आत घालवीन बुके टाकून.
अगं लय नको ओरडू. मग माणसाच्या कानात
हे बघा मलाच म्हणते वरडू नको. डाटा आहे संपला.
काय
हाय की.
जोड बरं टीव्हीला
ए जड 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 की.
तू तर आहे त्याच्यावरच मग म्हणते
मला आधीपासूनच लावायची.
परत आता एक बार बघितला की संपून जाईल दोन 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 दोन
सगळं संपवलं काय तर मग.
आहे ना. आता मी काय संपून मी नेते पण बघत नाही.
दे.
ठेवते.
होय तू त्याला हळदी कुकू लावून नुसती पुजते, तू काय बघती होय तेव्हा?
नाही अगं उद्या हळद कोकाचं पंच बाळ नेवा नाही.
कालचा भाग आपला लाव, कालचा भाग,
कालचा कोण कितवा होता कालचा?
उद्या पंच बाळ नेवा नाही बघ.
कालचा कितवा भाग होता ग?
काय माहित मला.
आता फोटो पण ध्यानात नाही राहिला त्याचा.
सगळं घर नीट नाटकं मी आवरून ठेवलं होतं.
जोड ना.
काय केलाय राडा, मला लय राग येतो असा राडा दिसल्यावर.
जोडा नाही, जोडा नाही. अगं जोड की.
कुठं राडा दिसतोय ग तुझ्या मम्मी?
त्या बेडरूम मध्ये बघ. हा तिथं बी कुठं बी काय बी टाकलेलं.
आता काय करू मी? मी तरी काय आवरू, मी तरी काय आवरू बरं?
हा
सगळे जे ते बघत आहेत आपलं आपलं.
अगं पण मी काढला होता ना, तुम्ही करून ठेवलाय त्यो.
अरे माझं काम ऐ, जाय पळ,
तुला तर अशी झपटवीन ना मी.
अगं आले, मी ठेवून आले त्यांनी.
जा बापाच्याकडे पळ,
थांब.
भांडणं बघा स्वयंपाकासाठी. ही म्हणते तिला कर, ती म्हणते तिला कर.
जा. आली लगेच टीव्ही म्हणलं की लगेच आली पळत.
बंद टीव्ही आहे इकडं रिमोट.
ए
बंदच करून टाकते ती.
हा तो तिला बरं होईल ना मग.
बंदच करून चालू करते काय?
तुला काय करायचं?
इकडं दे माझ्याकडे,
ती काय दाखवायला लागली?
तिकडं दे माझ्याकडे.
बुबड्याला आधीच चष्मा लागला आता.
गबास.
तू लय रगीलपणा करू नको बरं का आपे, नाही तर तुझं कानठाळच मी बहिरं करून ठेवीन.
काय काय
कानठाळ बहिरं करून ठेवावं लागेल पुरीच.
कंटाळा.
चला भाऊ बहिणीनं, मस्तपैकी चालली बेताची तयारी. टमाटाचं चटणी आणि पावट्याचंच कालवण करायचं.
बाजूला
मला भात पावट्याचा करायचा होता बघा, पावट्याचा भातच खाऊ वाटला होता, पण आता पावट्याचा भात काय केला नाही. रात्री केलता मसाले भात, आता नाही पावट्याचा भात करत. आता मस्तपैकी खाणार आता आम्ही टमाटा चटणी आणि चपाती. तर आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं असतं मला, पूनमताई जेवणाचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका, बेताचं व्हिडिओ टाका. बेताचं व्हिडिओ काय मी <coughs> टाकती कवा मनाला आल्या <coughs> कवा नाही
वरती वरती.
<coughs> आलं मनाला तर टाकत असते, नाही तर काय जमत नाही टाकाय. तर चला भाऊ बहिणी, नाही अपूर्वा ही टेबल तिकडे लाव, ही कॉर्नर टेबल तिकडे लावून
ते वाजत
उचल, दोघे जण धरून उचला, नीट धरा, काच आहे त्याला.
हेवी ग्लो म्हणजे चिपचिप आणि चिडचिड. हे पॅड्स देतात निक्स थंडाई. सादर आहे न्यूरोस्पार्कच्या कर्व टेक्नॉलॉजी सोबत. त्याचा बेस आहे बॉडीचा शेप, म्हणजे वाकड्याची नो.
तुला लय हसाय आलं बारीक मग.